शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सव्वीस ऑगस्ट. कोकण उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा, तर काही भागात आजपासून पावसाची विश्रांती, पण अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता राहील. उर्वरित ठिकाणी विजांसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी, हवामान विभागाने दिला आहे अंदाज. काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच प्रत्येक हवामानाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याने ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात अतिदक्षतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित कोकण, उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह ऊन सावल्यांचा खेळ सुरू राहील आणि पाऊस राहील. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर, धुळे, जळगाव, मुंबई या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. पण जे जिल्हे सांगितले ह्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. बाकीच्या जिल्ह्यात हवामान कोरडे राहील. धन्यवाद.